शेतकऱ्याच्या वावरातलं एक भयंकर गवत ज्याच्यापासून शेतकऱ्याला खूप त्रास होतो, त्याला हरळी म्हटलं जातं, दुर्वा सुद्धा त्यालाच म्हटलं जातं. वेगवेगळ्या भागात त्याला अशी नावं आहेत. मात्र ही सगळी नावं असली तरी सुद्धा शेतकऱ्याच्या वावरातलं ह्या गवताच्या काही काड्या गोळा केल्या जातात आणि त्या गणपतीला अर्पण केल्या जातात. गणपतीला हे गवत, ही हरळी, दुर्वा का आवडतात, काय याच्या पाठीमागचं कारण? नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Royal Shetkari या युट्यूब चॅनलमध्ये. खरं तर शेती मातीमध्ये अशा बऱ्याच गोष्टी आढळतात आणि त्याचा आपल्या संस्कृतीमध्ये कुठं ना कुठं सहभाग करून घेतलेला पाहायला मिळतो. शेतकऱ्याच्या दारात असणाऱ्या तुळशीपासनं तर त्याच्या वावरात असणाऱ्या वेगवेगळ्या गवतापर्यंत या सगळ्यांमध्ये कुठं ना कुठं काहीतरी आयुर्वेदिक म्हणा, औषधी गुणधर्म आढळतात. आणि म्हणूनच की काय टणटणीचा पाला असेल किंवा दगडी गवत त्याला म्हटलं जातं, तर त्या पाला सुद्धा दुखावरती लावण्यासाठी काही दिवसापूर्वी वापर त्याचा केला जायचा. असे वेगवेगळे गवत वेगवेगळ्या आरोग्यदायी अशा कामासाठी वापरले जायचे. मात्र या हरळीचं आणि गणपतीचं नेमकं काय विषय, काय कनेक्शन आहे? ज्यावेळेला लहानपणी ही हरळी तिच्या काड्या वेगवेगळ्या गोळा केल्या जायच्या, 21 काड्या, आणि त्या बांधून गणपतीच्या डोक्यावर, हातावर कुठंतरी ठेवल्या जायच्या, गणपतीला अर्पण केल्या जायच्या. त्यावेळेला कुठंतरी वाटायचं की गणपती आपल्या शेती मातीशी निगडीत काहीतरी गोष्ट आहे. मात्र या सगळ्या गोष्टीच्या पाठीमागची एक कहाणी वेगळीच आहे. या दुर्वाविषयी एक गोष्ट सांगितली जाते. अनलासूर नावाचा एक राक्षस होता आणि त्या राक्षसानं खूप त्रास दिला होता देवलोकांना सुद्धा, सगळ्यांना त्या त्रास होत होता. सगळे लोक शंकराकडे गेले की बाबा कधी सुटका होणार आहे याच्यातनं आपल्या, आणि त्यावेळेला गणपतीच्या हातानं त्या अनलासूर नावाच्या राक्षसाचा वध होणार असं ठरलं. आणि मग गणपतीनं त्या अनलासूर नावाचा राक्षस आहे त्याला गिळलं होतं आणि ते गिळल्याच्या नंतर पोटामध्ये गणपतीच्या जळजळ होती अशी एक कहाणी सांगितली जाते. त्या राक्षसाला गिळल्या कारणानं गणपतीच्या पोटामध्ये तीव्र जळजळ व्हायला लागली. ती जळजळ काही केल्या मिटेना, वेगवेगळ्या औषधं घेतले, वेगवेगळ्या गोष्टी घेतल्या, त्याच्यासाठी उपाय केले, मात्र ती काही जळजळ मिटायला तयार नव्हती. मात्र कश्यप ऋषीच्या सांगण्यावरनं दुर्वाच्या 21 काड्या गोळा करून त्याच्या गाठ्या म्हणजे गठ्ठा करून गणपतीला ते खायला दिलं आणि तेव्हा कुठं गणपतीच्या पोटामधली, गणेशाच्या पोटामधली जी तीव्र जळजळ होती तर ती थांबली. अशा पद्धतीनं त्या दुर्वांचा आयुर्वेदिक पद्धतीनं गणपतीसाठी वापर करण्यात आला आणि तेव्हापासनं गणपतीला दुर्वा प्रिय आहे तसं मानलं जातं. आणि म्हणूनच गणपतीचं दर्शन घेत असताना तिथं दुर्वा ठेवल्या जातात, दुर्वा वाहिल्या जातात आणि गणेशाचे आशीर्वाद घेतले जातात. शेती मातीशी निगडीत असणाऱ्या सगळ्या गोष्टी कुठेतरी आपल्या आपल्या वाटायला लागतात आणि म्हणून त्या आपण साजऱ्या केल्या पाहिजे. खेड्यापाड्यात लहान लहान मंडळापासनं मोठमोठ्या मंडळामध्ये गणपतीची पूजा अर्चा होते. प्रत्येक गावामध्ये काही लहान गट आहेत, छोट्या छोट्या पोरांनी सुद्धा 5-5, 10-10, 50-50 रुपये गोळा करून गणपतीची खऱ्या अर्थानं मूर्ती आणली आहे, त्याची स्थापना केली आहे आणि पूजा सुद्धा होते, आरती होते. या निमित्तानं ही सगळी संस्कृती जोपासली जाते, जपली जाते आणि ती टिकवली सुद्धा जाते.